नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मिंदे सरकार हे निर्दयी सरकार आहेत, शेतकऱ्यांचं रक्त पिणारं सरकार आहेत. यांना शेतकऱ्याचे नाही तर आपल्या खुर्चीची चिंता आहेत. मित्रांनो, नेमकं काय प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात अवकाळी पावसाने थैमान घातलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं असताना सरकारला निवडणुकीचे डोहाळे लागले आहेत. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे राज्यभर दौरा करत आहेत, शेताच्या बांधावर जात आहेत, शेतकऱ्यांशी संवाद साधत आहेत. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या, अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आले. आम्ही तुमच्यासोबत खंबीरपणे उभा आहोत, सरकारशी आपण भांडू. हे मिंदे सरकार निर्दयी सरकार आहेत, शेतकऱ्यांचं रक्त पिणारं सरकार आहेत, त्यांना फक्त राजकारण करता येतं. यांना राज्यातील शेतकऱ्यांची चिंता नाही, यांना फक्त खोक्याची चिंता आहेत, अशा प्रकारची टीका देखील आदित्य ठाकरे यांनी केली. शेतकऱ्यांना लवकरात लवकर तातडीने सरसकट मदत देण्याची यावी, नाहीतर शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवील, अशी देखील टीका आदित्य ठाकरे यांनी केली आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.